तर बघा इथे आपण सर्वात आधी अस्तरची बाही कटिंग करून घेतलेली आहे. तर बघा तुम्ही नॉर्मल पद्धतीने जस ज्या जशी साधी तुम्ही बाही कटिंग करता त्याच पद्धतीने सर्वात आधी अस्तरची बाही कटिंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला आपलं मेन फॅब्रिक. तर बघा हे झालेलं आहे बघा एका बाहीचं. तर बघा इथे मला जॉईन द्यायची गरज पडलेली आहे, म्हणजे मी बाकीचं सर्व ब्लाऊज इथे तयार करून घेतलेलं आहे आणि फक्त आपले जे स्लीव तयार करायच्या बाकी आहे. तर बघा हे खालचं एका बाहीचं आणि हे वरचं झालेलं आहे एका बाहीचं. तर बघा व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे सर्वात आधी आणि त्यानंतर बघा काय करायचं आहे, हे अस्तरची बाही आपल्याला अशी ठेवून घ्यायची आहे व्यवस्थित. तर बघा आता काय करायचं आहे, तुम्हाला पप किती तुमचा कपडा किती आहे तर याच्यावर तुमचा फुगा बाही तयार करण्याचा डिपेंड आहे. तर तुम्हाला जर जे जसा कपडा जास्त असेल त्या पद्धतीने तुम्ही इथे चुनट टाकू शकता. तर बघा हे बघा अशा पद्धतीने मी इथे पाच इंच कपडा ठेवत आहे. बघा हे बघा पाच इंच किंवा साडेपाच इंच आहे इथे शिल्लक आपल्याला, तर पाच इंच घ्यायचा आहे आणि सर्वात आधी असं मार्जिन करून घेऊयात आपण. आणि त्यानंतर बघा हे अशा पद्धतीने आपली जशी बाही आहे, फक्त आपल्याला मेन फॅब्रिक हे शिल्लक मार्जिन करायचं आहे. बघा सर्वात आधी असं आपण मार्जिन करून घेतलेलं आहे आणि आता आपण कटिंग करून घेऊयात. तर बघा मेन प्रोसेस म्हणजे बघा सर्वात आधी काय करायचं आहे तुम्हाला, हे आपण इथे शिल्लकचं फॅब्रिक आहे, फक्त आपल्याला फॅब्रिक हे मेन फॅब्रिक शिल्लक असलं पाहिजे आपल्याकडे. बघा हे बघा इथे कट झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, जिथे आपल्याला बाही आपल्याला फोल्ड करायची आहे तिथे आपल्याला असा कट मारून घ्यायचा आहे सर्वात आधी. बघा आणि इथे सुद्धा आपण एक छोटासा कट मारून घेऊयात, म्हणजे याने काय होईल आपल्याला कुठपासून कुठपर्यंत मिऱ्या टाकायच्या आहे याची माहिती भेटेल. बघा तर बघा आता बघा आपण सर्वात आधी इथे कट मारून घेतलेला आहे, कुठपासून आपल्याला चुन्नट टाकायचे आहे म्हणजे कुठे मिऱ्या टाकायच्या हे तुमच्या लक्षात येईल. तर बघा सर्वात आधी मशीनमध्ये हे बघा इथपर्यंत सुद्धा आपण कटिंग करून घेतलेलं आहे. तर इथपासून जे आपण कट मारलेलं आहे तिथपर्यंत आपल्याला छोटे छोटे इथे मिऱ्या टाकून घ्यायच्या आहेत. बघा हे बघा सुईच्या ह्या मिऱ्या टाकायला छोट्या छोट्या मिऱ्या टाकायला तुम्ही सुईचा वापर करा, तर काय होते एक नंबर आपल्या इथे प्लेट होतात आणि एक छोट्या छोट्या आपल्याला हवा त्या आकारामध्ये इथे तयार होतात. बघा तर बघा इथे खाली आपण इथे मिऱ्या टाकून घेतलेल्या आहे बघा. आता परत या साईडने वरती सुद्धा आपण हे बघा कट मारलेले आहेत, त्या साईडने आपल्याला वरती अशा मिऱ्या टाकून घ्यायच्या आहेत, त्याच पद्धतीत मारायच्या आहेत. बघा एक नंबर छोट छोटीशी ट्रिक आहे, पण एक एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीसुद्धा तुम्हाला जिथं समजलं नसेल तिथे तुम्ही मला कमेंट करून सांगा, हे बघा ताई मला इथे समजलेलं नाही, मी परत नक्कीच तुमच्या कमेंटनुसार तुम्हाला तुमची अडचण दूर करण्याचा प्रयत्न करील. तर अशा पद्धतीने आपल्याला परत वरतून सुद्धा प्लेट टाकून घ्यायची आहे. बघा छोट्या छोट्या प्लेट टाकायच्या आहे. खूप सुंदर दिसते ही बाही डिझाईन, तुम्ही एकदा बनवून बघा. तर बघा या मिऱ्या टाकताना एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे. बघा जे खालच्या मिऱ्या आपण टाकलेल्या आहेत बघा अजून जवळून दाखवते तुम्हाला. हे बघा हे जे खालच्या मिऱ्या आपण टाकलेल्या आहेत त्याचं डायरेक्शन बघा कोण्या बाजूला आहे ते बघा. आता तुमच्या लक्षात आलं या मिरीचं डायरेक्शन हे बघा अशी फोल्ड झालेली आहे आपली मिरी, हे बघा अशी फोल्ड झालेली आहे. तर याचं सुद्धा आपल्याला अशीच फोल्ड करायची आहे. तुम्ही असं जर केलं हे बघा याची सुद्धा अशीच फोल्ड करायची, ज्याचं खालच्या मिरीचं डायरेक्शन ज्या पद्धतीनं आहे त्याच पद्धतीने वरच्या मिरीचं डायरेक्शन ठेवायचं आहे. आणि बघा ही जर अपोजिट साईडने केलं तुम्ही तर ते लुक जरा वेगळा येतो, त्याच्यामुळे हे व्यवस्थित लक्ष देऊन बघायचं आहे आणि तसंच करायचं आहे. बघा एकदम सोपी बाही डिझाईन आहे आणि तुम्हाला कमी वेळात तयार होणार आहे आणि जे कोणी नवीन बघत असेल त्यांच्यासाठी खूपच इझी आहे. अशा पद्धतीने जिथपर्यंत आपण कट मारलेला आहे तिथपर्यंत आपल्याला प्लेट टाकत घ्यायची आहे. इथे बघा आपण प्लेट टाकून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने दुसऱ्यासुद्धा पार्टच्या आपल्याला प्लेट टाक प्लेट टाकून घ्यायचे आहे. तर बघा आपण दोन्हीसुद्धा इथे पार्टला प्लेट टाकून घेतलेले आहेत. आता घ्यायचं आहे आपल्याला अस्तरची बाही. आता बघा आता काय करायचं आहे, हे बघा जे मिऱ्या आहेत आपल्या व्यवस्थित अशा टर्न करायच्या आहेत आणि मधोमध इथे फोल्ड करायचं आणि व्यवस्थित मध्ये सेंटरला थोडंसं कट मारून घ्यायचं आहे बघा. आणि त्यानंतर काय करायचं आहे म्हणजेच काय होईल, आपली बाही एकसारखं दोन्ही कोणी ते फुगा राहील याचा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि हे बघा हे जे बाहीचं सेंटर आहे तुमचं व्यवस्थित जिथे कटिंग केलेलं आहे तिथे ठेवायचं आहे. आणि बघा आता काय करायचं आहे, हे नॉर्मल पद्धतीने व्यवस्थित सर्वात आधी बघा जॉईन करून घ्यायचं आहे. हे बघा तर बघा हे बघा आता आता बघा ही जी बाही आपण इथे जॉईनमध्ये कटिंग करून घेते आणि उलटी सरकी बाजू ओळखायची आहे. बघा मी इथे पिन लावून ठेवते तुम्हाला, म्हणजे समजायला सोपं जाईल. नाहीतर काय होते माहिती आहे का, तुमची बाही एकसारखीच तयार होते आणि नंतर खूपच प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे हे बघून सर्व काळजी करून ब्लाऊज शिवायचं असतं. आणि बघा अशा पद्धतीने आपण इथे सरळ टिप टाकून घेऊयात. आता बघा जे बाहीचं शिल्लकचं फॅब्रिक आहे ते थोडं थोडं इथे कटिंग करून घ्यायचं आहे बघा. आणि त्यानंतर काय करायचं आहे बघा, ही जी बाही आहे आपल्याला अशी फोल्ड करायची आहे आणि आपल्याला टिप टाकायची आहे अस्तरच्या फॅब्रिकवर, मेन फॅब्रिकवर टिप टाकायची नाही. बघा सर्वात आधी अशी याला म्हणतात धाश टिप. बघा मी अशी टिप जेव्हा टाकते तेव्हा त्याला म्हणते धाश टिप. शब्द मात्र लक्षात ठेवायचे आहे बघा, म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल. तर बघा आता आपण इथे धाश टिप टाकून झालेली आहे. आता टाकायची आहे फिनिशिंग टिप. तर बघा बाही अशी आतमध्ये फोल्ड करायची आहे आणि वरतून टाकायची आहे आपल्याला फिनिशिंग टिप. तर बघा फिनिशिंग टिप टाकताना व्यवस्थित काळजीपूर्वक टिप टाकायची आहे बघा. आणि त्यानंतर बघा आपलं आता काय करायचं आहे, अस्तर आणि मेन फॅब्रिक सगळीकडून इथे जॉईन करून घ्यायचं आहे बघा. तर बघा आता काय करायचं आहे, जे शिल्लकचं फॅब्रिक आहे ते घेऊयात आपण सर्वात आधी इथे कटिंग करून. तर बघा एक एक लाईन लक्षात घेऊन माहिती दिलेली आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा, म्हणजे सबस्क्राईब केल्याने काय होईल, सगळी माहिती सर्वात आधी तुमच्याकडे येईल. तर बघा सर्वात अशा पद्धतीने आपण इथे हे बघा, बाही इथे जॉईन करून घेतलेली आहे. बघा आता लावायची आहे आपल्याला लेस याला. तर बघा आता लावूयात आपण आपल्या बाहीला लेस. तर बघा आता लेस लावण्याच्या आधी बघा आपली लेस इथे कमी पडत आहे. तर बघा तुम्हाला स्पष्टपणे दिसतच असेल. तर बघा खरं तर मला इथे पूर्ण अशी सिंपल पद्धतीने काय करायचं होतं, हे बघा अशी साधी ती लेस लावून द्यायची होती. पण आता हे बघा एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे, ज्या पद्धतीचं आपल्या ब्लाऊज बनवायचं असतं तर कधी कधी आपल्याला आपल्या मनाने सुद्धा स्ट्रिक वापराव्या लागतात. तर बघा आता इथे काय होतं आहे, एक नंबर भारी लुक येणार आहे. बघा मी इथे काय स्ट्रिक वापरत आहे. तर इथे काय होतं आहे, आपली लेस पडत आहे कमी. तर काय करायचं आहे, सुई धागा घ्यायचा आहे तुम्हाला आणि सुई धागा घेऊन काय करायचं आहे, बघा ही लेस इथे दुहेरी आहे. तर सर्वात आधी आपण अशा पद्धतीने इथे चुन्नट टाकून घेऊयात. मधोमध लेसच्या बघा असे व्यवस्थित सेंटरला मधोमध आपल्याला इथे सुई धागाने चुन्नट टाकायचे आहे. बघा अशा पद्धतीने ए फक्त सुई बघा एक व्यवस्थित दाखवत आहे. बघा एक एक लाईन लक्षात घेऊन आणि लुक बघा आपल्या शेवटी बाहीचा लुक बघा किती सुंदर तयार होतो. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला सिंपल. तर बघा
मग ड्रेस आहे का?
आणि त्यानंतर असं त्याला व्यवस्थित टक करून म्हणजेच फिटिंग करून घ्यायचं आहे सुई धाग्यानेच बघा. आणि बघा आता आपल्या बाहीवर ठेवल्यानंतर किती भारी लुक तयार होणार आहे बघा. हे बघा आता दाखवते तुम्हाला. बघा व्यवस्थित अशा पद्धतीने बघा व्यवस्थित मधोमध सेंटरमध्ये ठेवायचं आहे बघा आपल्याला. आणि सर्वात आधी एक एकूण इथे जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा दुसऱ्या साईडने सुद्धा त्याच पद्धतीने आपण जॉईन करून घेऊयात. हे बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, मी अजून एक करायचं होतं आणि आपण इथे केलं एक, म्हणजेच काय झालेलं आहे बघा आपल्याला इथे पडलेली होती लेस कमी, तर लेस कमी पडली होती म्हणून आपण इथे बाही डिझाईन तयार केलेली आहे बघा. आणि सुंदर सुद्धा दिसणार आहे. हे बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, इथे एक शो बटन लावलं तुम्ही तर एक नंबर तुमच्या बाहीचा लुक दिसणार आहे. बघा व्यवस्थित इथे शो बटन लावून द्यायचं आहे. बघा मी सध्याच इथे तुम्हाला पिन लावून दाखवते. बघा मॅचिंग शो बटन लावून द्यायचं आहे किंवा गोल्डन लावलं तरी चालेल. बघा नुसते इथे पिन लावून दिल्याने बघा किती भारी लुक आलेला आहे. बघा आणि धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा पूर्ण बाहीचा लुक बघा अशाच पद्धतीने. चला तर मग आपण दुसरी सुद्धा बाही इथे डिझाईन तयार करून घेऊयात. तर बघा आपल्या बाहीचा फायनल लुक किती सुंदर आलेला आहे. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा इथे शो बटन आपण हे जुन्या बटनाहून तयार करून घेतलेलं आहे. बघा याच कपड्याचं, तर ते कशा पद्धतीने तयार करायचं आहे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघा हे टाकून दिलेलं बटन आहे त्याच्याहूनच आपण इथे शो बटन इथे तयार करून घेतलेलं आहे. धन्यवाद.